नमस्कार बाळांनो, 12वी जे करतायत आणि पुढच्या वर्षी मेडिकल, engineering किंवा pharmacy ला ऍडमिशन घेणार आहेत ना, त्यांना बरेच डॉक्युमेंट्स लागतात. ऍक्च्युली हा व्हिडिओ मी 12वीच्या एक्झाम झाल्यानंतर 1-2 वर्ष बनवत होतो, पण आता काय जाणवलं की विद्यार्थ्यांच्याकडे ही डॉक्युमेंट्स नसतातच आणि मग काही काढायला जातात, काही जणांचे येतात, काही जणांचे येत नाहीत आणि मग ऍडमिशन नंतर डॉक्युमेंट्स कंप्लीट नसल्यामुळे ऍडमिशन कॅन्सल पण होत आहेत. बऱ्याच गोष्टी झाल्या. काही विद्यार्थी असे म्हणतात की आम्ही कास्टमध्ये आहे पण आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, आम्ही ओपन ऍडमिशन घेतो. मग त्यांना पैशांची तर मोठा प्रॉब्लेम झाला, कारण फीचे कन्सेशन तर जातातच, प्लस जो रिझर्वेशनचा फायदा आहे तोही जातोय. म्हणून म्हटलं की बाबा आता सुरुवातीलाच बनवूया की जितके विद्यार्थी लवकर डॉक्युमेंट्स काढतील तितका त्यांचा फायदा होणार आहे. ऑफलाईन मध्ये तर आम्ही हे नेहमीच सांगत असतो, जसं 12वी सुरू होते त्यावेळी आम्ही सांगतो ऑफलाईन मध्ये, मग ऑफलाईन आमचे जे लेक्चर्स चालतात तिथं की बाळांनो हे डॉक्युमेंट्स आहेत आणि काढून घ्या, कारण तुम्हाला 12वी सुरू झाल्यानंतर हे डॉक्युमेंट्स काढण्यासाठी परमिशन असते आणि तुम्हाला ते मिळतात पण इझिली. कारण आता जर तुम्ही पाहायला गेला ना की आता कुठं गर्दी नाही आहे, मग तहसीलदार ऑफिस असतील किंवा समाज कल्याणचे ऑफिस असतील तिथं गर्दी नाही आहे. जशी 12वीची एक्झाम होईल गर्दी चालू होते आणि मग तिथं काय होतं, मग बऱ्याच चुकीच्या गोष्टी पण घडतायत. 50,000 पर्यंत ह्या वर्षी विद्यार्थ्यांनी पैसे दिले डॉक्युमेंट्स काढायला. आता तुम्ही ते करप्शन बरोबर आहे चुकीचं आहे हे सगळं आता ते सोडून द्या. काही म्हणतात की बाबा करप्शन आता ते अर्जंट पाहिजे तर पैसे द्यायला पाहिजेत, काही म्हणतात सर ते चुकीचं आहे. पैसे देणं किंवा घेणं आता ती वेगळीच गोष्ट आहे, ते तर कम्प्लीट चुकीचं आहे. पण त्यावेळी पर्याय नसतो विद्यार्थ्यांकडं आणि साहजिकच आहे पालक त्यावेळी पैसे देतात. मग वेळ आहे काढून घ्या. सगळे गव्हर्नमेंटचे ऑफिसेस सध्या लोड काही नसतो इतका मोठा असा आणि बऱ्यापैकी लवकर निघून जातील. आणि काही अडचणी जरी आल्या तर तुम्हाला त्या अडचणी दूर करता येतात. का डॉक्युमेंट्स नाहीत? कारण 1967च्या अगोदरचा पुरावा, 1952च्या अगोदरचा, 96च्या अगोदर असे पुरावे मागितले जातात ते कास्टनुसार. मग तुम्हाला ते शोधता येतात, वेळ मिळतो. जर का व्हॅलिडिटी वगैरे नंतर रिजेक्ट झाली पुढच्या वर्षी ऍडमिशनच्या वेळी तर तिथं वेळच नाही ना पुन्हा सगळ्या गोष्टी शोधून द्यायला. तर आता हे फायद्याचं ठरतं. म्हणून आता आपण एक व्हिडिओमध्ये सगळे डॉक्युमेंट सांगतोय, ते डॉक्युमेंट्स तुम्ही फक्त चेक करा आणि ते काढून घ्या पटकन. फर्स्ट, आता काही डॉक्युमेंट्स तुम्ही पाहिले असतील की तुमच्याकडे आहेत, काही डॉक्युमेंट्स नाही आहेत आणि उरलेले डॉक्युमेंट्स काय ते 12वीच्या नंतर लागतात. म्हणजे आता 12वीचा रिझल्ट असेल, CETचा रिझल्ट असेल, ते काय नंतर मिळतील. पहिलं अपडेटेड आधार कार्ड, म्हणजे तुमचं आधार कार्ड असेल, काही विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये काढले, मग पहिली दुसरी अजून तेच फॉलो करतायत, ते थोडंसं अपडेट करून घ्या. काही जणांचे स्पेलिंग मिस्टेक असतात, डेट ऑफ बर्थ मध्ये मिस्टेक्स आहेत, ते बदलून घ्या, अपडेट करा. विदिन ऍक्च्युली 3-4 दिवसात होतं, पण अर्धा दिवसात तर होऊनच जाईल updated Aadhaar card. Domicile certificate, domicile बाबा ती 3 सर्टिफिकेट एकत्रच असतात. कोण? Domicile certificate, birth certificate, nationality certificate. म्हणजे इथं बर्थ पण यातच असेल आणि नॅशनॅलिटी पण यातच असेल.
ठीक आहे, ही तिन्ही सर्टिफिकेट एकत्रच असतात, तुम्हाला तीन वेगवेगळी काढायची गरज नाहीये. तुम्ही म्हणा सर नॅशनॅलिटी कशाला काढू, आमच्या दाखल्यावरतीच असतो. ऑब्व्हियसली असतं, पण ते एकत्रच मिळतं. जर तुम्ही डोमेसाईल फक्त काढलं ना, नॅशनॅलिटी आहे त्याच्यावर लिहिलेली म्हणून तुम्ही ती काढत नाही आणि बर्थ सर्टिफिकेट परत मागतात. गव्हर्नमेंट कॉलेजला बऱ्याच विद्यार्थ्यांना मागच्या प्रॉब्लेम आला, त्यामुळे एकच सर्टिफिकेट असतं, ते एकत्र काढा. ऑब्व्हियसली तुम्ही नॅशनॅलिटी दिलाय तिथे येणारच आहे. ews certificate. आता ews काय झालंय माहितीये का, जे मराठा आहेत विद्यार्थी ते स्वतःला ओपन म्हणतात, पण मराठ्यांसाठी सेपरेट आरक्षण आहे SEBCचं. ठीक आहे, जे सेपरेट आरक्षण आहे हे मराठा विद्यार्थ्यांना आहे. म्हणजे जे मराठा आहेत त्यांनी जाऊन SEBCचं सर्टिफिकेट काढायचं कास्ट. ओके, काही म्हणतात आम्ही कुणबी आहे, मग कुणबीसाठी ओबीसीचं सर्टिफिकेट येतं. मग कुणबी जे विद्यार्थी असतील त्यांनी ओबीसीचं काढा. कुणबी काय म्हणतात की आम्ही मराठा कुणबी आहे सर, मग आम्ही मराठा म्हणजे sebc काढायचं का? कुणबी असाल तर ओबीसीचा जास्ती फायदा होईल, ओबीसीचं डॉक्युमेंट काढा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे कास्ट सर्टिफिकेट झालं तुमच्या तुमच्या सगळ्या कास्टनुसार. ews कुणासाठी आहे? जे विद्यार्थी कास्टमध्ये येत नाहीत, म्हणजे सगळ्या कास्ट मराठा जरी असाल तरी तुम्ही त्या ews मध्ये येत नाही. इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे, काही कास्ट राहतात शिल्लक, त्या उरलेल्या कास्ट म्हणजे जे ओपन मध्ये येत होते ते आता ओपन मधून मराठा कुणबी हे सगळे बाहेर निघाले, ते ह्या कास्टला गेले, sebc आणि कुणबी ओबीसी ला गेले. उरलेले जे एक्झाम्पल ज्या कास्ट राहतात जैन वगैरे अशा कास्ट त्या ews ला येतील. ओके, मग बाकीच्या सगळं कास्ट सर्टिफिकेट. सगळ्यात महत्वाचं सर्टिफिकेट जे असेल ते बाळांनो असेल caste validity certificate. Caste validity म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे त्याची डेट, म्हणजे ही व्हॅलिड कधीपर्यंत आहे, असं नाही. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मध्ये जात पडताळणीचा दाखला, तुमची तीच जात आहे का, म्हणजे समजा आता तुम्ही ओबीसी येत आहे, ओबीसी मध्ये एखादी तुमची ठराविक कास्ट आहे, तीच जात तुमची आहे का, ह्याच्यासाठी हा पडताळणीचा दाखला मिळतोय. आणि सगळ्यात त्रास इथं होतोय लोकांना, काही काही जणांचे 6-6 महिने, 9-9 महिने, वर्ष लागतंय डॉक्युमेंट्स यायला, बऱ्याच अडचणी होणार आहेत तिथं. मग हे सगळ्यात महत्वाचं सर्टिफिकेट हे आहे, एवढं लक्षात ठेवा जे जे विद्यार्थी कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी. मग काय करायचं असतं, एक बंच सगळा बनवायचा, डॉक्युमेंट जे जे लागतात तुम्ही जाओ जवळच्या तुमच्या ऑफिसेसना डॉक्युमेंट्स असतात, महा ई सेवावाल्यांना जरी विचारलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये 15A चा फॉर्म, एक फॉर्म घ्या, झेरॉक्स असते साधी, तो भरून घ्या, कॉलेजमध्ये जमा करा, कॉलेजवाले तुम्हाला त्या 15A वरती सही शिक्का देतील आणि एक शिफारस पत्र देतील. ते दोन्ही घेऊन तुमच्या त्या पूर्ण बंच असतो तो तुमच्या जवळच्या समाज कल्याण ऑफिसला जमा करा. आता समाज कल्याण काय काही काही ठिकाणी तहसीलदार ऑफिस जवळच आहेत, काही ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी आहेत, बऱ्याच ठिकाणी आहेत. समाज कल्याण कुठं ऑफिस आहे बघा तुमच्या जिल्ह्याचं, तिथं जाऊन तुम्हाला हे जमा करायचं. ठीक आहे. आणि मग आलं एकदा का कास्ट व्हॅलिडिटी आली की तुम्ही रिलॅक्स फील करा, अदरवाईज ऍडमिशन कॅन्सल होतात. आता झालेत ऍडमिशन बरेच पाहिले मी की प्रॉब्लेम आले. ठीक आहे. नॉन क्रिमिलियर असतं, नॉन क्रिमिलियरची अट बऱ्याच आहेत. 2-3 वर्षांपूर्वी ते त्याला इन्कमची अट होती, ती पण आता शिथिल केलेली आहे. नॉन क्रिमिलियर लागणार, कुणाला लागणार? ओबीसी मध्ये आहेत जे का, मग आता तुम्ही म्हणणार SC ST ला असतं का? नाही आहे, ओबीसी वगैरे असतं तिथं त्या कास्टला लागतं. तुम्ही तुमच्या कास्टनुसार हे लागणार. फक्त मी इथं लिस्ट दिलेलं आहे, डिटेल्स बनवतोय, तुम्हाला जिथं कुठं अडचण येईल कमेंट बॉक्समध्ये टाका, मी रिप्लाय देतोय की बाबा हे काढायचं कसं असतं. सगळ्यात मोठी अडचण इथं आहे बघा सगळ्यांना, हे क्लिअर सांगतो. ईबीसी म्हणजे आता हा ईबीसी कोण, तुम्ही म्हणणार आता सर ईबीसी हा काय भानगड आहे? ज्या विद्यार्थ्यांना कास्टमध्ये नाही आहेत मग ते कुठे येणार? ews ला ना, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, पण त्यांच्याकडे पुरावाच नाही 1967च्या अगोदरचा, असे विद्यार्थी ते येतात ईबीसी मध्ये, इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास. म्हणजे बाबा तुम्हाला फीची सवलत मिळणार, रिझर्वेशन कुठलंही नाही, ओपन मध्ये आहात पण फीची सवलत मिळणार. मग आता हे मॅक्सिमम विद्यार्थी कुठले असतात माहितीये काय? काही आता आमच्या एरिया आसपास कर्नाटक बॉर्डर लागते, तर तिथे त्यांचे आजोबा वगैरे कर्नाटकमधून इकडून राहिलेत, मग त्यांच्याकडे त्या जुना पुरावा नाही आहे, मग त्या विद्यार्थ्यांना इकडचंच असतं, किंवा जे महाराष्ट्रात आहेत पण त्यांच्याकडे पुरावा नाही आहे, ती सगळी लोक ओपन मध्ये येणार, पण उत्पन्नाची अट कमी असल्यामुळे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास येत असल्यामुळे ईबीसी स्कॉलरशिप मिळणार आहे. ठीक आहे. प्लस हे महत्वाचे आहेत पीडब्ल्यूडी, ऑर्फन आणि आर्मीचे असेल, आर्मी डिफेन्स 1 डिफेन्स 2 चे सर्टिफिकेट असतील. म्हणजे अनाथ विद्यार्थी जो येतोय आपण म्हणतोय, किंवा बाबा जे फिजिकली चॅलेंज्ड आहेत, म्हणजे काही प्रॉब्लेम आहेत फिजिकल, त्यांच्यासाठी. इथं ना डॉक्युमेंट्स क्लिअर नसल्यामुळं पीडब्ल्यूडी चे असतात ते काय गव्हर्नमेंटच दहावीमध्ये वगैरे करून घेतलं असेल शाळांनी वगैरे, हे दोन डॉक्युमेंट्स ना मुलांच्याकडे नाही आहेत. याचा फायदा सांगतो, मेरिट ड्रास्टिक फॉल होते, खूप फॉल, म्हणजे इतकी कमी मेरिट लागते का बरेच विद्यार्थी काढत नाहीत आणि शेवटी ते राहतं त्यांच्याकडून. त्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत त्यांनी काढून घ्या. आता एमकेबी काय, म्हणजे हा महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचे जे काही विद्यार्थी आहेत, बरेच गावांची लिस्ट आहे, त्या गावांमध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्ही महाराष्ट्रात ऍडमिशन घेऊ शकताय, पण ओपन मधूनच आहे ना, तुमची कास्ट वगैरे जरी असेल कोणती तर तुम्ही ओपन मध्येच लागणार. पण त्याच्यासाठी सगळ्या फीच्या ज्या काही सवलती आहेत, म्हणजे मुलींना फ्री शिक्षण, मुलांमध्ये जे 50% सवलती आहेत त्या सगळ्या सवलती मिळणार महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डरचे जे काही विद्यार्थी आहेत त्याला. काय G1 G2 असे दोन डॉक्युमेंट्स असतात, त्याचा नियम काय, तुम्हाला मराठी तुम्ही शिकलेला असला पाहिजे. मग दहावीत शिकला असाल किंवा बारावीत, कुठं तरी तुम्हाला मराठी पाहिजेच पाहिजे. जर दहावीमध्ये मराठी नसेल आणि बारावीमध्ये पण मराठी नसेल तर ऍडमिशन कॅन्सल होतं, हे लक्षात ठेवा. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं. आता समजा दहावी कर्नाटकमध्ये शिकले तर त्यांना मराठीच नव्हतं आणि ते बॉर्डरमध्ये येतात, त्या विद्यार्थ्यांनी सिंपल काय करा, बारावीत मराठी ठेवून घ्या.
तुम्ही म्हणणार कशाला, मग ठीक आहे, मग फीची सवलत मिळत नाही, तुमची इच्छा आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. मग तुम्हाला ऍडमिशन कुठं ओपन थ्रू ओपन कॅटेगरीतून घ्यावं लागेल. हे सगळ्या आहेत गोष्टी. हे कधी कळतं? ऍडमिशन झाल्यानंतर. मग हे सांगतो, हे डॉक्युमेंट्स टाका, जे डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला रिप्लाय देतो. ठीक आहे, चला, thank you.